आज या ठिकाणी माननीय श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान आयोजित केलं होतं आणि या मैदानाचे आयोजक होते माननीय श्री अतुल भाऊ लायगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या या ठिकाणी हे मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये एकशे एक्क्याऐंशी बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने मनपूर्वक त्यांच्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. आपण या मैदानासाठी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. जयंत केसरी मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी रायफल धावजी प्रसन्न या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन महादेवनगरकरांचा सरदार आणि त्यांच्यासोबत पळाला पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली रायसिंग ड्रायव्हरनं आणि ती गाडी आजच्या मैदानात आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जयंत केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी स्वरा विजय मदने बंडकर खोरी फलटण या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विजू सेठ मधने, संजय सेठ मधने, आप्पासाहेब कळेवा माळशिरसकरांचा सरदार आणि त्यांच्यासोबत पळाला शार्दुल भैया कासेगाव, आनंद सेठ, वैभव सेठ, सर्वेश सेठ पाटील मानगरकरांचं वादळ. सुंदर अशी गाडी पळवली आटील ड्रायव्हर तामकडा बारामतीकरांनी आणि गाडी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जयंत केसरी मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी अरोही पंकज घाडगे सिरसवडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पंकज सेठ गाडगे सिरसवडीकरांची रायफल आणि त्यांच्यासोबत पळाले मोहनराव मदने, एम एम ग्रुप पिएटकरांचा राजा आणि पंढरी शेठ फडके विगर पनवेलकरांचा राजा. सुंदर गाडी पळवली बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी आणि गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाली.
जयंत केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान रेठरे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नितीनाबा सेवाळे हडपसरकरांचा हिंद केसरी बावऱ्या आणि त्यांच्यासोबत पळाला जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु आणि सुंदर गाडी पळवली शिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी आणि गाडी पाचव्या क्रमांकासाठी पात्र झाली.
आजच्या या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओवले पनवेलकरांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली आणि राजू पाटील वाटेगावकरांचा बलमा. सुंदर गाडी पळाली.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
या ठिकाणी आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. जयंत केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, अजय पाटील धरणगाव यांचा कॉकटेल पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी यांचा पिस्टन बावीस अकरा. सुंदर गाडी पळवली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी. गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली.
एक आगळं वेगळं मैदान आणि या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. जयंत केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमोल पैलवान वाटेगाव, किरण सेठ राऊत बदलापूर यांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत पळाला निखिल सेठ काळे येरवळेकरांचा हरण्या. सुंदर गाडी पळवली सौरभ ड्रायव्हर औंढीकरांनी.
आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील आणि माननीय श्री अतुल भाऊ लायगुडे यांच्या आयोजनाखाली आयोजित केलेल्या मैदानातील वन बी एच के फ्लॅटचा मानकरी एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बाबूसेठ भाडे, उमेश सेठ हरपळे आणि सचिन सेठ चव्हाण वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित शेठ भाडे, सुमित शेठ भाडे वाघोली, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक शेठ कलमिकरांचा शंभू पळाला आणि त्यांच्यासोबत सचिन शेठ चव्हाण वाईकरांची रायफल पळाली एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. सुंदर गाडी पळवली महाराष्ट्र केसरी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.